खोंड आहे काय तुमचे आहे काय? अशा प्रकारची गाय. वासरू पिऊन दूध देते? दूध देते वासरू पिऊन? किती देते वासरू पिऊन दूध किती देते?
नाही नाही या ना येणार.
किंमत आहे?
किंमत 1 लाख लाख.
1 लाख?
हा, 1 लाख.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
8,000, 80,000.
80,000 एवढ्या खोंडाचे?
हा.
कुठल्या वळूचा खोंड आहे? आप्पा आप्पा
आप्पा.
हा.
उमराज उमराज.
कुठलं उमरज?
काय हो?
उमरज कुठल्या?
कुठला?
हा.
इंडीकडले इंडीकडले ही ही उमरोड चडचण.
इंडी इंडी.
इंडीकडे. तुम्ही कुठला आहे?
उमरज का?
इंडी इंडी.
का हो?
किंमत किती आहे?
हा?
1 लाख.
<laughs> इकले किंमत सांगितली.
इतकी किंमत सांगितली.
1 लाख 1 लाख.
1 लाख किंमत देतेत का बाबा? काहीतरी व्यवस्थित सांगावं, काही पण म्हणावं काय त्याला काय अर्थ राहत नाही.
दिले गे दिले.
केवढ्याला दिली बाबा? केवढ्याला दिली?
दिले गे तुला बरं दिले गे.
35,000ला दिले.
गई वासरू.
गैन खोंड 35,000ला दिले.
खरं बोलता.
हा.
टिंगल करायची.
ही व्यवहार झालं बाबा.
हा हा
ही व्यवहारान झालं.
फोटो कशाला करायचं?
नाही नाही, आपलं यूट्यूब चॅनल आहे.
म्हणजे काय?
यूट्यूब चॅनल आहे.
हा.
त्या माध्यमातून जनावरं दाखवत असतोय प्रत्येक यात्रेतली.
हा.
ही चडचण यात्रा दाखवतोय पूर्ण लोकांना.
हा.
की अशा प्रकारच्या गाय बैल खोंड भेटतात, त्याच्यामुळे दाखवतोय.
हा. जाऊ या.
पाहू शकता अशा प्रकारच्या गायी भेटून जातात. अशा प्रकारचं खोंड आहे. मालकांनी व्यवहारानं सांगितलं बघा 35,000ला दिले म्हणून. मालक व्यवस्थित सांगतात, मधले आहेत ते आवाशावा किंमत सांगतात बघा. ज्याचं काही देणं घेणं नाही ते 1 लाख 1 लाख करत बसलेत. म्हणजे जाणून बुजून चेष्टा करायची सवय असते काय काय जणांना, टिंगल टवाळी करायची. ज्यांच्या डोक्यात काय राग असतो एखाद्या जातीचा किंवा कलरचा, ती चेष्टा करत बसतात. त्यांना प्रत्येक माणसात तीच दिसतंय. त्याच्यामुळं कसं आहे, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आहेत. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत.
हा मग यावा 2 मिनिटं यावा ನೀನೆ ಕೂಡ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ.
पाहू शकता अशा प्रकारच्या दुधाची गाय आहे.
तार होय पठार
मला कोणाची गाय आहे?
आपली आहे हो, आपली गाई आमची आहे हो.
वेली का गाव आहे?
याय झाली हो.
याय झाले.
होय.
कुठला ओळू भरलाय काय?
या वळू भरलाय बघा आपल्या त्या गिरगिनचा राजू.
कुठला राजू?
त्याला काय म्हणते की हो, तुमचा राजा, चिकोंडीचा राजा.
तो मेला की 2020ला.
त्याच्या पोरगा जन्मलाय आता, बाप मेला म्हणजे लेक नाही काय त्याला?
त्याचा पोरगा कुठला पण?
अहो काय त्याच्या आईला
अहो त्याची पोरं महाराष्ट्र कर्नाटकमध्ये गावोगाव आहे ती.
हा, अहो राजाचा मुलाचा मुलगा.
हो बरोबर आहे, पण गावोगाव त्याची पोरं आहे ती, ते म्हणतोय कुठला?
अहो लय पोर मग आता सगळ्या बापाला एक बाप नसतो, सगळ्या बाप वेगळे असतात.
नाही नाही, कुठला भरला, <laughs> कुठल्या गावचा भरला ते तरी सांगा की.
त्यांचा बाप वेगळा, माझा वेगळा, ह्याचा वेगळा, त्याचा वेगळा. का हो?
नाही नाही
आम्ही भरला चिकोंडीच्या राजाच्या मम्मागनं कैले बैल भरलेला आहे.
नाही नाही, अहो बैल भरला त्या मालकाचं नाव गाव सांगा, बाकी काय नको आपल्याला.
त्या मालकाचं होय, त्या मालकाचं नाव, त्या मालकाचं नाव काय म्हणलं?
हा,
सतीश अण्णा होंडराव, सतीश अण्णा होंडराव. हे आपलं जत तालुका.
किंमत किती सांगताय?
गाईची किंमत किती सांगतो सगळं म्हणून 22,000 सांगतोय हो. घेणार गाव नाही ती म्हणून एवढी किंमत आहे कमी.
कुठल्या गावचे?
ही गाय आपली अकोले बाबळगावची आहे, बेकार अकोळ, तालुका मोहोळ, हा,
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
मालकाचं नाव?
गाई मालकाचं नाव तुकाराम निंगप्पा कोळी.
मोबाईल नंबर आहे बाबा?
मोबाईल नंबर आहे पण सांगायला येत नाही, तुम्हीच काढायचा आणि तुम्हीच घालायचा.
<laughs>
बरोबर आहे का?
बाबा दूध किती देते गाय वेल्यानंतर?
नाही हो, आज दूध 2-2 लिटर देते लेकराला पाजून, बायकोला पाहिजे म्हणलं तरी एक थान पाहिजे घरच्या घरी आमच्या आम्ही हो.
2-2 लिटर देते वासरू पाजून. हा हा हा.
ह्याने माझ्या वारकीमध्ये मी नेलं व्हिडिओ, मला आलंय मोबाईलवर. होय होय, बर बर साहेब.
व्याप धरून द्यायचा आता कुठं धरून द्यायचा? आम्ही व्हिडिओ बनवतो, यूट्यूब चॅनल आहे आपला.
हा बर, मोबाईलला येत आहे का? मोबाईल ह्याला टीव्हीला मग वारकीत आलं नाही वारकीमध्ये
येतंय की तुमच्या मोबाईलला येतंय ना. भारती यात्रेत सगळं आलं की हो मामा.
तुम्ही माझं काढून येता तिथं.
त्या वनीकरणामध्ये तुम्ही मला भेटला होता ना.
हा राईट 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 राईट. नका ते लेकरू त्याचं नाही, गाईचा वाया जात आहे. ह्याच्या आईचं बाप, ह्याचा बाप मेलाय. हाय हाय मी ह्याला नका.
<laughs> नाही नाही, तुम्ही मला भारती यात्रेमध्ये त्या वनीकरणात भेटला होता, तुमचा व्हिडिओ बनवला होता मी, माझ्या लक्षात आहे.
हा हा राईट राईट. हे भारी भारी. आवाजच नव्हता हो.
त्या वळूपाशी बनवला होता आपण, बरोबर आहे का नाही?
हा राईट राईट राईट. हा राईट. मी बी ओळखलं गाईला गिराईक चांगलं लागलं म्हणलं.
<laughs>
हा हा.
हा बरोबर. पाहू शकता मामाकडे अशा प्रकारच्या गायी भेटतात.
ही चेहऱ्याला खूप सुंदर कालवडी गाई इकडे येतात कोण. मामा, कालवड तुमची आहे का? कालवड ही गेले कितीला दिले? हा, 22ला दिले. अशा प्रकारचे पाहू शकता व्यवहार होऊन जात आहेत. अशा प्रकारच्या गायी भेटते ते पाहू शकता. तुमची आहे का?
तुमचा नंबर सांगा.
लाईफ is best चॅनलच हे करा ना ओपन, तिथं कमेंट केली तरी ही करतो मी. मालक तुमचे आहे? गाब आहे आता?
हे गाब आहे हो.
किती वेळ त्याला?
8 महिने गाब आहे.
8 महिन्याची. दुसरं तिसरं?
दुसरा आहे.
दुसरं आहे. कुठला वळू भरला काय?
चणेगाव.
शनेगाव. कोणाचा?
चणेगाव तांडा लमणगे. नाईक नाईक.
नाईक, नाईकांचा भरला. काय किंमत सांगताय?
45.
45. नाव सांगता?
नागप्पा शिवलिंगप्पा वग्गी.
नागाप्पा शिवलिंग वग्गी.
शिवलिंगप्पा वग्गी.
गाव?
कुरगोट.
कुरगोट, तालुका?
दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर तालुका, जिल्हा दक्षिण सोलापूर.
दोन्ही सोलापूर.
पाहू शकता अशा प्रकारच्या गायी भेटतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे मला?
नाही मोबाईल.
ಏನು ಕಿಮ್ಮತ್ತ?
45. 45 45.
शकता अशा प्रकार शिंगाला बारीक आटरून शरीर, चपळ चलाक हुशार, बारीक शिंगाचा गोल चेहरा, नाजूक गळवण कमी. चनेगावच्या नायकांचा वळू भरलाय म्हणतात, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारे ताकदीचे मोठ्या मापाचे बैल भेटत आहेत, पाहू शकता. पांढरे शुभ्र बडाव बैल आहेत शेती कामाचे. मोबाईलमध्ये बसणं लांबपर्यंत जावं लागते.
मला की किती दात आहे? किती दात आहे?
दात
जुळा आहे, बडाव आहे.
जुळले जुळले.
ह्या जोडीची काय सांगितली?
1.40.
1,40,000. ह्याचे मालक वेगळे आणि त्याचे मालक वेगळे आहेत का? का एकच आहेत?
हा, हे वेगवेगळे आहे.
मालकांचं नाव सांगा ह्याच्या. नाव मालक?
सुरेश राठोड.
सुरेश राठोड. गाव?
मधवाई.
मधभावी. तालुका?
विजापूर.
तालुका जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे ना.
मालकांना मोबाईल नंबर सांगता येईना. पाहू शकता, मोठ्या मापाची ताकदीच आहेत. हे दोन्ही बडाव आहेत का चालू आहेत?
चालू आहे, चालू.
चालू आहेत. पाहू शकता, बडाव नाहीत, चालू आहेत. पांढरे शुभ्र मोठे धिप्पाड ताकदीचे बैल आहेत. किती दात आहेत मालक?
याचा
जुळे दोन्ही पण. काय किंमत सांगता जोडीचे?
2,50,000.
2.5 लाख रुपये किंमत सांगताय. पाहू शकता, मोठ्या मापाची ताकदीची चार बैल एवढे दोनच बैल आहेत. धिप्पाडचे धिप्पाड हत्तीसारखी बैल आहेत, पाहू शकता. आणि 2.5 लाख किंमत सांगतायत. शेती कामाला सर्व चालतात.
हा, सगळं.
पाहू शकता, मजबूत रोनच्या रोन. पाहू शकता किती मजबूत बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नाव सांगा मालक.
मोहन राठोड.
मोहन राठोड. गाव?
मधमा LT1.
Madbhavi LT1, तालुका जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
आहे.
सांगा.
99 8 00 अजून 00
99 8 00 00
546.
546. पाहू शकता, दोन्ही बैलजोड्या इथंच आहेत, एका गावातल्या आहेत, भाऊभावांच्याच आहेत. अशा प्रकारचे धिप्पाडचे धिप्पाड हत्तीसारखे बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खूप जबरदस्त बैलजोडे आहे ताकदीचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे जुळलेले मोठ्या मापाच्या ताकदीचे पांढरे शुभ्र बैलजोडी भरपूर तुम्हाला चडचण यात्रेत भेटतात. एकशे बडकर एक बैल भेटतात. शेतीकामाची काटक आणि मजबूत बैल भेटतात. उन्हाला दम काढणारे, ऊन वारा पावसात रापून निघलेले आणि खडकाच्या काळ्या रानाला शेती कामाला चालणारे, सर्व कामाला चालणारे अशा प्रकारचे बैल भेटतात तुम्हाला. मला कोणाची बैल आहेत?
दात कसं आहे अलीकडच्याच?
दोन्ही सवन केले तर.
जुळलेत.
हा, दोन्ही जोडले.
काय सांगताय जोडीची किंमत?
जोडीची किंमत 1,70.
1,70,000. मालकाचं नाव सांगा की.
हा, महेश राठोड,
महेश राठोड, गाव
सोलापूर, मद्रे, दक्षिण सोलापूर.
मद्रे, दक्षिण सोलापूर. मोबाईल नंबर आहे
हे मोबाईल नंबर सिद्धाराम किती हा मार्कंचा मोबाईल नंबर ठीक आहे. मला ही नंबर का
8329
8329
1271
हे बळदा नंबर
1271 03.
03.
पाहू शकता असा मालकांचा नंबर आहे. ज्यांना कोणाला अशी मोठ्या मापाची बैलजोडी हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. चडचण यात्रेमध्ये बैलजोडी आहे. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे बैलजोडी आहेत, पाहू शकता. चौकाला रुंद आहेत, पायाला खट्ट आहेत, मजबूत आहेत. अशा हजारो जोड्या चडचण यात्रेमध्ये आले आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांच्या संपर्कात राहा. धन्यवाद मालक. अशा प्रकारे सुंदर बैलजोड्या आहेत.
ಅಂದ ಅವನು ಕೊಟ್ಟಿ ಒಯ್ ಒಯ್ 2.5 ಬಿಟ್ಟು ಕೊಟ್ಟು ನೀನು 42.5 ಬಿಡಿ.
मामा, हा सेपरेट आहे काय?
ಹಾಂ
किती दात आहे? दात
ಹಾಂ, ಮರಾಠಿ ನೈ, ಕನ್ನಡ ಬರೋ.
ಬಾಯಿ ಉಡಿಯೋದನ್ನ ಕೇಳ್ತಾನ್ರಿ ಅಲ್ಲ.
ಹಾಂ, ಬಾಯಿ ಹೊಡ್ಯಾದ ಹೊಡ್ಯಾದ ಹೊಡ್ಯಾದ.
ಸಂಪಲೆ ಸಂಪಲೆ.
झाले, जुळले, संपल्यात. किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತ 85.
85. हे जोडी किती दात?
ಇವು 2,30,000.
2,30,000 जोडी.
ಹಾಂ
शेती कामाला चालते सगळ्या.
ಹಾಂ,
मालक नाव पाहू शकता. जोडी खूप सुंदर आहे.
ಹೆಸರು ಕಂಟಪ್ಪ ಕಂಟಪ್ಪ ಕಂಟಪ್ಪ.
हा, कंट्याप्पा,
ಹಾಂ, ಗುಲ್ಬರ್ಗ ಜಿಲ್ಲಾ, ಜೇವರ್ಗಿ ತಾಲೂಕ. ಹೇಳ ಹೇಳ ಎತ್ತ ಹಿಡ್.
गुलबर्गा जिल्हा.
ಹಾಂ, ಎತ್ತ ಹಿಡ್ದು ಹೇಳ್ತೀನಿ ಬಾ. ಏ
जिल्हा
ಗುಲ್ಬರ್ಗ ಜಿಲ್ಲಾ,
गुलबर्गा जिल्हा. गाव यावरू?
ಜೇವರ್ಗಿ ತಾಲೂಕ್, ಬಳ್ಳುಂಡಿಗೆ.
बोळुंगी यावरू उरू
ಹ್ಞೂ, ಬಳ್ಳುಂಡಿಗೆ ಊರೇ,
उर तालुका जेवर्गे.
ತಾಲೂಕ್ ಜೇವರ್ಗಿ. ಹಾಂ,
Mobile number
mobile number ಏ ನಮ್ಮ ಹೇಳೋ, ನಮ್ಮ ಬಾಯಿ ನೆನಪಿಲ್ಲ.
पाहू शकता. पांढरे शुभ्र मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे.
ನಿಮ್ಮ ನಂಬರ್ ಹೊಡೆದು ಕೊಡ್ತಿದ್ರ ತೋರಿ ನೀವೇ.
आणि हे तिकडं कृष्णगिरी डिस्ट्रिक्टमध्ये कोंडरपल्ली इकडच्या बाजारला जाताय?
भीमा नदी, भीमा नदी.
तिकडे जाताय?
ಹಾಂ.
कोंडरपल्ली बाजारला?
ಇದು ಇಂಡಿ ಈ ಕಡೆ.
इकडे.
ಸಿಂದಗಿ, ಸಿಂದಗಿ ಕಡೆ.
सिंदगी.
ಹಾಂ, ನಂಬರ್ ನಮ್ಮ ಹೇಳು.
हां.
98 ರೀ.
एक मिनिट, इकडे द्या, मी सांगतो.
ಹೇಳ್ರಿ ನೀವು ಬಾಯ್ಲಿ.
98.
98 ರೀ.
98.
ಹಾಂ, 98.
44 ರೀ, ಹೇಳ್ರಿ.
44.
44.
ಹಾಂ, 79 ರೀ.
79.
79.
ಹಾಂ, 11 ರೀ.
11.
98.
98. Okay, धन्यवाद मालक. पाहू शकता, अशा प्रकारच्या ताकदीचे जोड आहेत. ज्यांना कोणा हवे असतील, खूप दुरून आलेले आहेत, उष्ण भागातले आहेत आणि जबरदस्त ताकदीचे बैल आहेत. अशा प्रकारचे सुंदर देखणे आहेत, रुबाबदार आहेत. पाहू शकता चेहरेपट्टीला कसे बैल दिसत आहेत. शिंगाला खूप चांगले बैल आहेत, खुराला मजबूत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.